मांजरा नदीपात्रात पुरुष जातीच्या इसमाचे मृतदेह आले आढळून, सडलेल्या अवस्थेतील मृतदेह पोलिसांनी काढले बाहेर. लातूर दिनांक एकोणीस मे. जेवळी तालुका जिल्हा लातूर शिवारातील मांजरा नदीपात्रात एका पुरुष जातीच्या इसमाचा मृतदेह आढळून आला असून या घटनेने लातूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. सडलेल्या अवस्थेतील मृतदेह स्थानिकांच्या मदतीने एम I D C पोलिसांनी बाहेर काढले असून पंचनामा करून शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख वैद्यकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आले असल्याचे आज दिनांक एकोणीस मे रोजी रात्री आठ वाजता एम I D C पोलिसांनी सांगितले आहे. जेवळी येथील शेतकरी ॲडव्होकेट काकासाहेब गोडसे यांची शेती मांजरा नदी नदीपात्रालगत आहे. त्यांच्या शेतात ऊसाची लागवड करत असताना अनोळखी पुरुष जातीचा इसमाचा मृतदेह दिनांक अठरा मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान निदर्शनास आला. सदरील माहिती गोडसे यांनी गावातील पोलीस पाटील यांच्या माध्यमातून एम I D C पोलिसांना दिली. दरम्यान आज दिनांक एकोणीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता शिवसेना प्रणित शेतकरी से सेना जिल्हाध्यक्ष बालाजी गोडसे व उपाध्यक्ष तुषार अवस्थी यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली व एम I D C पोलिसांना पाचारण केले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मयत पुरुष जातीच्या इसमाचा मृतदेह बाहेर काढला असून त्याचा पंचनामा करण्यात आला आहे व शवविच्छेदनासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर पुरुष जातीच्या इसमाच्या अंगावर पांढरा शर्ट, काळी पॅन्ट, पायात सॉक्स, कमरेला करदोडा, डोक्यावर अर्ध टक्कल, डोक्याचे केस काळे, नाडा असलेली अंडरवेअर अशा वर्णनाचे असून मयताची ओळख पटवण्याचे आवाहन लातूर शहर उप उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी केले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.